महायुती 230 आणि महाविकास आघाडी 49. महाराष्ट्र विधानसभा निवडणूक 2024च्या निकालाचं हे चित्र होतं. लोकसभेनंतर पूरक वातावरण असतानाही महाविकास आघाडीची विधानसभेला मात्र राज्यात मोठी पिछेहाट झाली. तिन्ही पक्ष मिळून मविआला 50 जागाही जिंकता आल्या नाहीत. मुख्य म्हणजे विरोधी पक्षनेतेपदासाठी आवश्यक असलेलं 29 जागांचं संख्याबळसुद्धा मविआतल्या कोणत्याही एका पक्षाला मिळालं नाही. त्यामुळं विरोधी पक्षनेतेपद सोडाच, पण आता राज्यात विरोधी पक्षांची ताकदच संपुष्टात आल्याच्या चर्चा झाल्या. त्यानंतर महाविकास आघाडीत फूट पडेल असंही बोललं गेलं. लोकशाहीत विरोधी पक्षांची भूमिका ही महत्त्वाची असते. सरकारच्या कारभारावर नियंत्रण ठेवण्याचं काम विरोधी पक्ष करत असतात. जनतेचा आवाज ही विरोधी पक्षांची खरी ओळख सांगितली जाते. पण महाराष्ट्रात महायुतीला मिळालेल्या प्रचंड बहुमतासमोर महाविकास आघाडी कमकुवत आहे. सरकारवर नियंत्रण ठेवणं मविआला शक्य होणार नाही असे अंदाज वर्तवले गेले, पण प्रत्यक्षात तसं होताना दिसत नाही. आता राज्यात महायुतीचं सरकार स्थापन होऊन 7 महिने होत आले. या 7 महिन्यात विधिमंडळाची 2 अधिवेशनं झाली, तर तिसऱ्या अधिवेशनाला आजपासून सुरुवात झाली आहे. पण या प्रत्येक अधिवेशनावेळी महायुती सरकारविरोधी वातावरण तयार झाल्याची चर्चा होते. पहिल्या अधिवेशनाआधी मारकडवाडी गाव आणि संतोष देशमुख हत्या प्रकरणाची चर्चा अख्ख्या देशात झाली. दुसऱ्या अधिवेशनावेळी विरोधकांच्या वाढत्या मागणीमुळे धनंजय मुंडेंचा राजीनामा घेणं सरकारला भाग पडलं. आता पावसाळी अधिवेशनाच्या पूर्वसंध्येला महायुती सरकारला आपला हिंदी भाषेबाबतचा निर्णय मागं घेणं भाग पडलंय. त्यामुळे प्रत्येक अधिवेशनाआधी सरकार विरोधात विरोधाचं नरेटिव्ह सेट झाल्याचं दिसून येतंय. गेल्या 7 महिन्यात सरकार विरोधात हे विरोधाचं नरेटिव्ह कसं सेट झालं? संख्येनं कमी असले तरी सरकार विरोधी वातावरण तयार करण्यात मविआला यश कसं आलंय त्याची स्टोरी सांगणारा हा व्हिडिओ. नमस्कार, मी शार्दूल आणि तुम्ही बघताय bolbhidu. 5 डिसेंबरला devendra fadnavis यांनी मुख्यमंत्रीपदाची आणि एकनाथ शिंदे, अजित पवारांनी उपमुख्यमंत्रीपदाची शपथ घेतली आणि राज्यात महायुतीचं सरकार स्थापन झालं. 16 डिसेंबर ते 21 डिसेंबर या काळात या सरकारचं पहिलं अधिवेशन पार पडलं. पण सरकार स्थापन व्हायच्या आधीच सोलापूर जिल्ह्याच्या माळशिरस तालुक्यातील मारकडवाडी गावात एक आगळंवेगळं आंदोलन सुरू झालं. EVMवर शंका घेत EVM ऐवजी बॅलेट पेपरवर निवडणुका घेण्याची मागणी मारकडवाडीतल्या गावकऱ्यांकडून करण्यात आली. खरं तर हे गाव ज्या मतदारसंघात येतं त्या माळशिरस विधानसभा मतदारसंघातून शरद पवार गटाचे उत्तम जानकर यांनी भाजपच्या राम सातपुतेंचा पराभव केला होता. पण उत्तम जानकरांना मारकडवाडीतून अपेक्षित मतदान झालं नाही. या गावातून सातपुतेंना 843 आणि जानकरांना 1003 मतं मिळाली. पण हे गाव कायमच उत्तम जानकरांच्या पाठीशी उभं राहत असल्यामुळं इथून जानकरांना 80% मतदान होणं अपेक्षित होतं. पण जानकरांना फक्त 160 मतं जास्त मिळाल्यामुळं इथल्या गावकऱ्यांनी EVMच्या मतदान प्रक्रियेवर आक्षेप घेतला. त्यानंतर बॅलेट पेपरवर मतदान घेण्यासाठी इथल्या गावकऱ्यांनी बॅलेट पेपरच्या मतदान पत्रिका छापल्या. गावात मतदानासाठी बूथही उभारण्यात आले आणि सगळ्या गावकऱ्यांना मतदानासाठी पुन्हा एकदा आवाहन करण्यात आलं.
EVMला विरोध करून अशा प्रकारे बॅलेट पेपरवर फेरमतदान घेणारं हे राज्यातलंच नाही तर देशातलं पहिलं गाव ठरलं. त्यामुळं देशभरात मारकडवाडीची चर्चा झाली. पण पोलिसांनी या गावात जमावबंदी लागू केली, तरीही गावकरी बॅलेट पेपर मतदानासाठी ठाम राहिले. शेवटी पोलिसांनी आमदार उत्तम जानकर आणि गावकऱ्यांशी चर्चा करून हा निर्णय रद्द केला. पण मारकडवाडीतलं हे आंदोलन चांगलंच पेटलं. स्वतः शरद पवार यांनी या गावाला भेट दिली आणि सभा घेतली. त्यावेळी शरद पवारांनी तुमच्या प्रश्नाला आम्ही नक्की वाचा फोडू असं आश्वासन या गावकऱ्यांना दिलं. सरकार पोलीस यंत्रणांचा वापर करतंय, तुमच्याच गावात तुम्हाला जमावबंदी केली जाते ही गोष्ट अजिबात पटणारी नाही असंही पवार म्हणाले. त्याचबरोबर महाविकास आघाडीतल्या इतर नेत्यांनीही मारकडवाडीतल्या गावकऱ्यांचं समर्थन केलं आणि महायुती सरकार स्थापन झाल्यावर लगेचच विरोधकांनी मारकडवाडीच्या मुद्द्यावरून सरकारला घेरायला सुरुवात केली. आतापर्यंत राजकीय नेते आणि पक्षांकडून EVMमध्ये घोटाळा असल्याचे आरोप होत होते, पण मारकडवाडीत मतदारांनीच EVMवर आक्षेप घेतल्यानं हे प्रकरण चांगलंच गाजलं. लोकसभेला अपयश आलेलं असताना विधानसभेत महायुतीनं एवढी बाजी कशी मारली याची चर्चा झाली होती. पण मारकडवाडीतल्या ग्रामस्थांनी EVMवर संशय व्यक्त केल्यानं लोकांमध्ये सरकारविरोधात मोठं जनमत तयार झाल्याचं दिसून आलं. त्यामुळं विरोधी पक्षांशिवाय लोकांकडूनच महायुतीच्या सत्तेवर प्रश्नचिन्ह निर्माण झाले. याच काळात बीड जिल्ह्यातले मस्साजोगचे सरपंच Santosh Deshmukh यांचं हत्या प्रकरणही तापलं होतं. धनंजय मुंडेंचा निकटवर्तीय असलेल्या वाल्मिक कराडचं देशमुखांच्या हत्या प्रकरणात नाव आल्यामुळं विरोधकांनी अधिवेशनात गदारोळ केला. मुंडेंचा राजीनामा घेण्याची मागणी जोर धरायला लागली. खरं तर मंत्रिमंडळ विस्ताराआधीच हा विषय तापल्यानं धनंजय मुंडेंना मंत्रिमंडळातून डावललं जाईल असं बोललं जात होतं. पण मुंडेंना मंत्रिपद देण्यात आलं. त्यांच्या मंत्रिपदासाठी स्वतः मुख्यमंत्रीच आग्रही असल्याची चर्चा झाली. त्यामुळं विरोधकांनी पहिल्याच अधिवेशनात सरकारला चांगलंच घेरलं. वाल्मिक कराडला अटक करून त्याच्यावर प्रमुख संशयित आरोपी म्हणून गुन्हा दाखल करण्याची मागणी विरोधकांनी केली. वाल्मिक कराडच्या मागे कोण आहे हे सर्वांना माहिती आहे. ज्या नेत्याचं पाठबळ या प्रकरणातील आरोपींना असल्याचं बोललं जात आहे त्या नेत्याला मंत्रिपद दिलं जातं. मंत्रिमंडळाची स्थापना होण्याआधी हे सगळं घडतं आणि त्याची दखलही घेतली जात नाही असं म्हणत वाल्मिक कराडवर मुंडेंचा वरदहस्त असल्याचा आरोपच विरोधकांनी केला. शेवटी सरकारला या प्रकरणाची दखल घ्यावी लागली. मुख्यमंत्री devendra fadnavis यांनी याबाबत अधिवेशनात बोलताना या प्रकरणाची SIT चौकशी केली जाईल. वाल्मिक कराड कोण आहे, तो कोणत्या पक्षाचा आहे, त्याचे कोणासोबत फोटो आहेत याचा विचार न करता कारवाई केली जाईल असं फडणवीसांनी जाहीर केलं. पण यामुळं सरकार स्थापन होताच पहिल्याच अधिवेशनात महायुती सरकार बॅकफुटला गेल्याचं दिसून आलं. त्यानंतर याच मुद्द्यावरून विधिमंडळाच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनात एक मोठी घडामोड घडली.
3 मार्च ते 26 मार्च दरम्यान विधिमंडळाचं अर्थसंकल्पीय अधिवेशन पार पडलं. या अधिवेशनात विरोधक मुंडेंच्या राजीनाम्यावरून सरकारला जेरीस आणणार हे स्पष्ट होतं. त्यामुळं अधिवेशनाच्या पहिल्या दिवशीच सपाचे आमदार अबू आझमींनी केलेल्या औरंगजेबाच्या उदात्तीकरणाचा मुद्दा सत्ताधारी नेत्यांनी लावून धरला. त्यांच्या निलंबनाची मागणी करण्यात आली. त्यामुळं मुंडेंच्या राजीनाम्याची मागणी मागे पडेल अशी चर्चा झाली. पण संतोष देशमुख यांच्या हत्येचे काही फोटो आणि व्हिडिओ माध्यमांमध्ये आले. यामुळं लोकांमध्ये संतापाची मोठी लाट उसळली. मुख्य म्हणजे अधिवेशनाच्या पहिल्याच दिवशी संध्याकाळी हे फोटो समोर आल्यामुळं यावरून विरोधक अधिवेशनात आक्रमक होणार हे स्पष्ट होतं. त्यामुळं 3 मार्चलाच मुख्यमंत्री devendra fadnavis यांनी अजित पवारांची भेट घेतली. त्यानंतर मुंडेंच्या राजीनाम्याची सूत्र वेगानं हलली. मुंडे राजीनामा देण्यासाठी तयार नव्हते, पण जर तुम्ही राजीनामा देणार नसाल तर मला राज्यपालांना पत्र लिहून तुम्हाला मंत्रिमंडळातून काढण्याची कारवाई करावी लागेल असा दमच फडणवीसांनी त्यावेळी मुंडेंना भरल्याच्या बातम्या आल्या होत्या. उद्याच्या उद्या राजीनामा द्या असा आदेशच फडणवीसांनी मुंडेंना दिला होता आणि अधिवेशनाच्या दुसऱ्याच दिवशी धनंजय मुंडेंनी आपला राजीनामा सुपूर्द केला. डिसेंबरमध्ये देशमुखांची हत्या झाल्यावर जेव्हापासून वाल्मिक कराडचं नाव या प्रकरणात घेतलं जात होतं तेव्हापासून विरोधकांनी मुंडेंच्या राजीनाम्याची मागणी लावून धरली होती. सरकार मुंडेंना पाठीशी घालत असल्याचे आरोप विरोधकांनी केले होते. यामुळे सरकारविरोधात जनतेचा रोष वाढत होता. त्यात देशमुखांच्या क्रूर हत्येचे फोटो व्हायरल झाल्यानंतर होणारा उद्रेक लक्षात घेऊनच एका रात्रीत मुंडेंचा राजीनामा घेणं फडणवीसांना भाग पडल्याची चर्चा झाली. तसं पाहायला गेलं तर पहिल्यापासून मुंडेंच्या राजीनाम्याची मागणी सुरेश धस, प्रकाश सोळंके अशा सत्ताधारी आमदारांनी लावून धरली होती. त्यात देशमुखांसोबत झालेल्या क्रूरतेचे फोटो आल्यानंतर सरकारनं मुंडेंचा राजीनामा घेतला. त्यामुळं विरोधकांपेक्षा सत्ताधारी आमदार आणि लोकभावनेतूनच सरकारविरोधात जनमत तयार झाल्याचं दिसून आलं. आता 30 जून ते 18 जुलै या काळात विधिमंडळाचं पावसाळी अधिवेशन पार पडणार आहे. पण या अधिवेशनाआधीच शाळेत पहिलीपासून हिंदी शिकवण्याचा सरकारच्या निर्णयावरून विरोधकांनी रान उठवलं. सरकार हिंदी सक्ती करून इथल्या मराठी माणसावर हिंदी लादत असल्याचा प्रचार विरोधकांनी केला. कोणत्याही परिस्थितीत ही सक्ती आम्ही होऊ देणार नाही, सरकारला हा निर्णय मागे घ्यायला आम्ही भाग पाडू अशीच भूमिका सगळ्या विरोधी पक्षांनी घेतली. राज ठाकरे हे महाविकास आघाडीचा भाग नसले तरी सरकारच्या निर्णयाविरोधात त्यांनी ठाम भूमिका घेतली आणि याविरोधात 5 जुलैला मोर्चाचं आयोजन करण्यात आलं. या मोर्चाला ठाकरे गटानंही पाठिंबा दिला आणि उद्धव ठाकरे सुद्धा या मोर्चात सहभागी होतील असं जाहीर केलं. या मोर्चाला शरद पवार गट आणि काँग्रेसनंही आपला पाठिंबा दिला. त्यामुळं सरकारच्या हिंदी सक्तीच्या निर्णयाविरोधात सगळे विरोधक एकवटल्याचं पाहायला मिळालं. या मोर्चातून मराठी माणसाची ताकद दाखवून देऊ, या मोर्चात कोणताही झेंडा नसेल तर फक्त अजेंडा असेल असं विरोधकांनी जाहीर केलं.
त्यामुळं या मोर्चाला जनतेचा उत्स्फूर्त पाठिंबा मिळण्यासाठी पूरक असं वातावरण निर्मिती करण्यात विरोधक आणि मुख्यतः ठाकरे बंधूंना मोठं यश आलं. विरोधकांचा हा आक्रमकपणा अधिवेशनातही दिसून येईल. जर मोर्चा निघाला तर त्यात मराठी माणसाची मोठी ताकद एक होईल याची जाणीव सरकारला होती. मराठी माणसांनी एकत्र येऊ नये म्हणूनच सरकारनं हे GR रद्द केल्याचं उद्धव ठाकरेंनीही सांगितलं. त्यामुळं राजकारणापेक्षा मराठीचा मुद्दा हा मराठी माणसानं उचलून धरला असंच नरेटिव्ह सेट होऊन विरोधकांना त्यामुळं बूस्ट मिळाल्याचं बोललं जातं. आताही शक्तीपीठ महामार्ग, शेतकऱ्यांची कर्जमाफी या मुद्द्यांवरून विरोधक हे अधिवेशन गाजवणार असल्याच्या चर्चा आहेत. त्यामुळं विरोधकांचं संख्याबळ कमी असलं तरी गेल्या 7 महिन्यात सरकारविरोधात स्ट्रॉंग नरेटिव्ह सेट झाल्याचंच आता बोललं जात आहे. ही गोष्ट विरोधी पक्षांचा कॉन्फिडन्स वाढवणारी आणि आगामी महापालिका निवडणुकांसाठी कार्यकर्त्यांना बळ देणारी आहे. या सगळ्याबाबत तुम्हाला काय वाटतं? महायुती सरकार विरोधात विरोधाचं नरेटिव्ह सेट झालंय का? याबद्दलच्या तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओजसाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.